ही प्रहार पेपरला आलेली बातमी आहे. काल 30 सप्टेंबर 2024 मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ बैठकीत झालेले निर्णय आहेत. या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना कोणता निर्णय या ठिकाणी आपण पाहूया. राज्यात 4860 विशेष शिक्षकांची होणार भरती. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती करून त्या अंतर्गत 4860 पदाचे भरती करण्यात येणार असल्याचा निर्णय सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्य सरकारने राज्यातील शिक्षकासाठी व बैठकीच्या माध्यमातून आनंदाची बातमी दिली आहे. मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. तसेच या ठिकाणी अंगणवाडी बाईसाठी देखील अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ देखील करण्यात आली. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. अगोदर जे काय असेल ते आता त्यामध्ये 3000 रुपये वाढ होणार आहेत. तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, अगोदर 10,000 रुपये मिळत होते, त्यात आता 5,000 अधिक मिळणार आहेत. मानधन मागच्या वेळेस 3,000 वाढवले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आले आहेत. अशा प्रकारचे निर्णय मंत्रिमंडळात काल घेण्यात आले. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.